हो, उमेश ढेरे यांना तर सु या यूट्यूब चॅनलवरती तुमचं असं मनपूर्वक स्वागत. तर तुमचा स संपूर्ण परिचय आणि माहिती द्या मला.
नमस्कार मंडळी, मी उमेश ढेरे, बोडखा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. तर पाचट व्यवस्थापन ते आपण पाचट व्यवस्थापन कोणत्या पद्धतीने करायचं आहे ते हे माझे एवढे मी फेसबुकला टाकलेले आहेत, पण आज आमचे मित्र Pandurang Salve यांच्या यूट्यूब चॅनलवर आज मुलाखत घ्यायची म्हणजे त्याच्यामुळे मी आज त्यांना पाचट व्यवस्थापन हे कसं करायचं हे सांगतो. कारण बरेच शेतकरी काय करते की ऊस गेल्याच्यानंतर पाचट चेतून देतात आणि पाचट चेतून दिल्याच्यानंतर जे शेतीला हे होतं आहे, पण मी तसं आज करीत नाही. कारण आज मी मागील दहा वर्षापासून माझ्या शेतीमध्ये मी पाचट ठेवत आहे आणि आज मी <clears throat> पंधरा एकर माझा ऊस मोडलेला आहे आणि पाच एकर ऊस ठेवलेला आहे. तर संपूर्ण शेतीमध्ये माझ्या पाचट आहे. तर हे बघा, तुम्ही माझ्या पाठीमागं तुम्ही हे बघू शकता, याच्यामध्ये आपण पाचट आहे. हा ऊस तुटून गेल्याच्यानंतर मशीनच्या सहाय्याने आपण ते कुट्टा मशीन त्याची कुट्टा करून घेतला आणि नंतर याच्यामध्ये आपण रोटर मारून घेतलं आणि नंतर आपल्या याची नांगाट करून तोडून द्यायचं, नंतर हे करून सोयाबीन आपले पेरायची. तर याच्यामध्ये काही राड होत नाही आणि जमीन एकदम भुसभुशीत होती.
हं, हं.
तर जमिनीला म्हणजे इतकी नंबर एक होती की असं तुमचं कोणतंच खत नाही. रासायनिक खतामुळे जमीन अशा नापीक व्हायला लागल्या की कारण जमीन अशा कडक झाल्या आणि आता भाव तर इतके वाढत की दोन हजार रुपयाला खताची बॅग झाली.
हं, हं.
तर आज तुमच्या एक एकरमध्ये पाचट पाच टन तुमचं हे पाचट तुम्हाला निघतं आहे, म्हणजे तुमचं खत किती निघायला याची गणत नाही.
हं, हं. बरं उमेशराव, आता हे सगळं सांगताना मला एक सुरुवातीचं हे सांगा बरं, ही पाचट जे जे व्यवस्था कल्पना आहे की कधीपासून लक्षात आली तुमच्या आणि याची सुरुवात किती वर्षापासून केली बरं तुम्ही?
आणि
आता सध्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक महाराष्ट्रातसुद्धा श- अनेक शेतकरी जोडले आणि आज शेतकरी मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांसमोर एक म्हणजे शेतीमध्ये स्वतः राबणारं व्यक्तिमत्व आहे उमेश ढेरे आणि हे शेतीमध्ये राबून स्वतः प्रयोग करणारं व्यक्तिमत्व आज मी सगळ्यांच्या भेटीला घेऊन आलो आहे. तर शेतकरी मित्र मित्रांनो, त्यांच्या पाचट व्यवस्थापनाबद्दल आपण आता सुरुवात क कशी केली, त्याचं व्यवस्थापन कसं असतं आणि उत्पन्न या सगळ्याबद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत त्यांच्या. मला सु सुरुवात ही कल्पना कशी सुचली बरं पाचट व्यवस्थापन तुमची?
ही कल्पना आमचे बंधू पांडुआबा ढेरे म्हणजे यांच्या शेतामध्ये पाचट ते लय वर्षापासून पाचट ठेवतात आणि ते पाचट ठेवत असताना आम्ही ते बघत होतो, पण ते आम्हाला ते काय वाटायचं की लय राड्या आहे भानगडीत सगळ्या म्हणजे, आणि आम्ही चेतून देत होतो पाचट आणि ते पाचट ठेवत होते.
हं, हं. हां, हां. हं, हं. हां, हां. हां, हां. बरं, बरं. हं, हं.
पण नंतर लक्षात आलं की त्यांनी ते बघितल्याच्या नंतर अरे पाचट खरंच हे, तर मग त्यांचं बघून आम्ही आज त्यांनी बी आम्हाला मार्गदर्शन केलं की खरंच पाचट ठेवून पहा तुमची शेतीला म्हणजे.
हं, हं. हं, हं.
तर मग आम्ही सगळ्या शेतीमध्ये परत करून बघितलं, एक वर्ष एका चार ते पाच एकरला करून पाहिला तर ते सक्सेस झाला.
हं, हं.
तर मग मी आज सगळ्या संपूर्ण शेतीलाच सगळी पाचटच आपलं हे करत आहे. म्हणजे याच्यामध्ये खर्च काय जास्त लागत नाही, कारण बऱ्याच शेतकऱ्याला काय वाटतं की याच्यामध्ये खर्च जास्त लागतो आणि याच्यामध्ये पेरणीच्या टायमाला आपल्याला अडचण येते, पण तसं काहीच होत नाही.
हं, हं. हं, हं.
पक्षी नियोजन हे करणं महत्त्वाचं आहे, कारण ते काय करते आता तुम्हाला एक नियोजन सांगतो की पाचट आपण आता मेहनत एकच आहे, सगळे सगळे एकच आहे, पक्षी याच्यामध्ये बदल एक आहे, पक्षी आपल्या एक रोटरचा खर्च जास्त लागतो आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण हे बघा तुम्ही आता जे शेतकरी पाचट चेतून देतात, पाचट चेतून नंतर त्या साऱ्या असतात त्याच्यामध्ये तुम्हाला रोटर आणावं लागत आहे आणि रोटर आणून तुम्हाला नांगट करावं लागते.
हं, हं. हां, हां. हां, हां.
नांगट के
आता अ, उमेशराव, अ, आता महाराष्ट्रात आणि आपल्या मराठवाड्यातसुद्धा अ, मोठ्या प्रमाणात अ, सध्या ऊस शेती केली जाते आणि ऊस शेतीचं अ, जे काही नियोजन असतो ते आपण अ, मुख्यतः ऊस तुटून गेल्यानंतर आपण जे खोडवा ठेवतो अ, त्याचं व्यवस्थापन करणं शेतकऱ्याला खूप अ, अ, गरजेचं असतं किंवा जे अ, सुरूचा ऊस असतो त्यातील उत्पन्नाला अ, चांगलं निघतं, पण जो दुरीचा आणि तिरीचा नि आपण त्याला निडवा म्हणतो, तर ह्या हे जे दोन हा हंगाम असते खोडवा आणि निडवा, तर ह्या दोन्ही अ, याच्यामध्ये खोडवा ठेवताना शेतकऱ्याला एक धाकधूक असते की हे सुरूचं उत्पन्न चांगलं निघलं, पण जे खोडवा आणि निडवाचं जे उत्पन्न असतं ते कमी निघण्याची भीती असते शेतकऱ्याच्या मनामध्ये, बरोबर ना? तर ती अ, भीती आज आपल्या भागामध्ये अ, तुम्ही अ, एक मोठा अनुभव आहे तुम्हाला, तर हे पाचट व्यवस्थापन ठेवल्याच्या नंतर नक्कीच उत्पन्नामध्ये अ, वाढ होत असते. तर आजचा इतक्या वर्षाचा तुमचा अनुभव आहे, अ, काय आहे ब- म्हणजे दरवर्षी तुम्ही हा प्रयोग करता, पण ह्या प्रयोगातून तुम्हाला अ, प्र एकरी किंवा हेक्टरी म्हणतो आपण त्याला, किती उत्पन्न आजपर्यंत जास्तीचं काढलं बरं तुम्ही?
आतापर्यंत म्हणजे आता ह्या वर्षी आपल्या ऊस अं, पाच एकरमध्ये आपला दोनशे पासष्ट टन ऊस गेलेला आहे, दोनशे पासष्ट.
हं, हं. हं, हं.
आणि तिची लागवड आपली डिसेंबरमध्ये होती.
हं, हं.
आणि डिसेंबरमध्ये असताना अं, जे आपल्याला कॅनलला पाणी व्हायची ते पाण्याची टंचाई होती, शेवटला आपल्याला पाणी भेटलं नाही.
हं.
त्याच्यामुळे जे पावसाच्या ऊस याच्या तेच ऊस समजा आमचा आला आहे.
हं, हं.
पण याच्या अगोदर आम्ही ते पाच ठेवले असल्यामुळे ते जमिनीला ते तग धरून राहिले, त्याच्यामुळं त्या आणि ऊसामध्ये बी क्वालिटी एक नंबर राहिली.
हं, हं. हं.
आणि हे दुसरे आम्ही खतं कोणचे वापरीत नाही, ते दुसरे काय आहे ते हे ते टाका ते टाका पा, तर आमचं खतं जे टाकतो आम्ही ते चांगल्या क्वालिटीचे खतं आहेत ते टाकतो.
हं, हं. हं.
म्हणजे जास्त खर्च करायचं काम नाही, कारण हे दुसरे खत टाकण्यात काय आपल्या ऑलरेडी शेतामध्येच हे ना पानपा हे पानपाचोळा असल्यामुळे सगळं तेच आहे, दुसरे खत टाकायचं काही गरज नाही जास्त.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं एक नंबर ऊस आला. आणि यावर्षी पण ते ऊस तुटून गेल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये पण पाचट व्यवस्था पण केली, कुट्टी करून त्याचे बागा पडल्या.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच शेतकऱ्याला काय होतं की आपल्या मेहनत कशी करता येईल, पण मेहनत करणं हे एकदम सोपं आहे, कारण काही अडचण नाही.
हं. हं, हं.
तर आज मी जे पाच एकर ते ऊस ठेवलेला आहे त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की कुटी करून त्याच्या दोन्ही साईडला बागाडा बागा फोडलेल्या आहेत ट्रॅक्टरच्या सहाय्याने.
हं, हं.
म्हणजे आणि ते पाणी काय जातं साईडने ते बागान निघून जाते, पाचट मारतात त्याच्या माती पाडलेली असते.
हां, हां. बरोबर. आता हे पाचट ठेवल्याच्या नंतर अ, जे शेतीला आपण जैविक घटक म्हणतो, नत्र, स्फुरद आणि पालाश, अ, हे तिन्ही मिळत असतं शेतकरी मित्रांनो. आणि अ, त्याचं अ, जे काही नियोजन असतं किंवा प्र प्रयोग असतो तो उमेश रावाडे आमच्या या भागामध्ये एक वेगळा प्रयोग केला आहे आणि त्यामुळेच आज आपण अ, असं युक्तिमत्व मी तुमच्यासमोर घेऊन आलो. नक्कीच अ, अ, हे जे काही उमेश रावाचे अनुभव आहे ते आपल्या यूट्यूब चॅनल च्या माध्यमातून अ, महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातील अ, शेतकरी यांचा अनुभव नक्कीच घेतील. तर उमेशराव, आता अ, मला हे सांगा, काय बरं सध्या जे काही हा प्रयोग आहे, तुम्ही एक वेगळा प्रयोग केला या म- शेतीमध्ये पाचट व्यवस्थापनाचा, काय अ, ब- काय वाटतं बरं तुम्हाला अ, उत्पन्नाबद्दल अधिक अ, पुढील का?
नाही, याच्यामध्ये उत्पन्नामध्ये तर वाढ होणारच आहे. आणि जे तुम्ही कोणचं जर पीक घेतलं, तुम्ही सोयाबीन घेतली त्याला तुम्हाला एक नंबर रिझल्ट येणार आहे.
हं, हं,
हा, जर तुम्हाला शेतकऱ्याला काय होतं की त्याच्यामध्ये सरकी घ्यायची, सरकी घेता येत नाही, कारण सरकी घ्यायची म्हणलं तर त्याला बैलाच्या सहाय्याने याच्यामध्ये पाळी आणावं लागते.
हं, हं,
तर मग बैलाच्या सहाय्याने त्यात पाळी आणायचे म्हणल्याच्यानंतर याच्यामध्ये काय होते, उसण लागतं, त्याच्यामुळे सरकी नाही घेता येत याच्यामध्ये.
हं,
तुम्हाला सोयाबीन पीक आहे तुम्ही घेऊ शकता, आणि सोयाबीन घेऊन तुम्ही तुमच्या नंतर कोणची पिकं घ्यायची तुम्हाला ते तुम्ही तुमच्या सहाय्याने कोणचे घेऊ शकतात, ऊसला काय करायचं करा.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळं ते सरकीला नाही जमू शकत, पण सोयाबीनला एक नंबर त्याचा रिझल्ट आहे. पाऊस कमी असला तरी ते तग धरत आहे आणि त्याला काय पाणी गिनी काही धरीत नाही, कारण त्याचं काही राहतच नाही, ते सगळं हे होऊन जातं ते.
हं, हं. बरं उमेशराव, आता ऊस अ, तोडणी झाल्याच्या नंतर जो काही अ, कारखान्याचा अ, बारा महिन्याचा प प्रोग्राम म्हणजे हंग अ, तोडणीचा हंगाम असतो आणि ऊसाचं परिपक्वता ही बारा महिन्याच्या अ, पूर्ण झाल्याच्या नंतर येत असते ऊसामध्ये, की आता ही ऊस तोडणी झाल्याच्या नंतर अ, पाचट व्यवस्थापन ठे तुम्ही करता आणि याला मग पाण्याचं व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, अ, बाकी काही करावं लागतं का? आपल्या शेतकरी बांधवांना सांगा सगळे.
नाही, खत हे तर टाकत लागत ना, म्हणजे कारण हे पण थोड्या प्रमाणात समजा एखादा डोस कमी जर झाला तरी चालतंय, पण खत टाकावं लागतं.
हं. हं. हां, हां.
पण जे तुमच्या याच्या जमिनीमध्ये पाचटाचं खत आहे हे तुम्हाला कुठंच खत भेटणार.
हं. बरोबर. नाही त्याच्या पण पण पाण्याचा व्यवस्था मग कसं असतं मग नंतर?
मग पाण्याचं काय आम्ही त्याचे साहाय्याने त्याला जराशी कुजून देतो आणि नंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने ते दांड पडून घेतो, ते पाचट काय कुठं काय राहत नाही.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं पाणी द्यायला पण सोपं राहतं, काय अडचण येत नाही, काय नाही, आणि गवत पण जास्त होत नाही.
हं, हं. बरं, हे पाचट अ, कुजवण्याचा जो काही अ, दिवसमान आहे किंवा त्याला आपण अ, हे म्हणतो, किती दिवसाचा कालावधी असतो बरं?
आता याच्यामध्ये कसं आहे, ते जितकं लवकर समजा ते भिजलं ते ते तितक्या लवकर जास्त कुजतंय आणि त्यातली त्यात त्याच्यावर जर माती पडली आणि पाणी दिलं तर ते लवकर कुजतंय, त्याच्यामुळे त्याला जास्त कालावधी लागत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरं. आता ऊस तोडणी झाल्याच्यानंतर अ, म्हणजे जो आपण म्हणतो एक पन्नास टक्क्याच्या पुढं किंवा पन्नास टक्के म्हणजे आपण जरा सरासरी ऐंशी टक्के म्हणतो, वीस टक्केच शेतकरी अ, पाचट ठेवतात, पण ऐंशी टक्के शेतकरी अ, सध्या महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील हे ऊस अ, गेल्याच्यानंतर पाचट जाळतात. तर त्या शेतकऱ्यांना काय संदेश राहील बरं तुमचा या व्हिडिओच्या माध्यमातून?
की माझं एकच म्हणणं आहे की त्यांना की पाचट जाळू नका. पाचट म्हणजे हे आपल्या शेतीसाठी सोनं आहे आणि आपण आज ते चेतून तिथं गंज आज वाटलेले आपल्या राडे, पण भविष्याच्या काळामध्ये आपली शेतीला आपलं हेच करावं लागणार आहे, तेव्हा आपली शेती राहणार नाही, तर शेती राहणार नाही.
हं, हं.
आणि माझे मी जे व्हिडिओ टाकतो की हे शेतकऱ्यांना दहा शेतकऱ्यांनी जर ऐकलं तर आज माझ्या गावामध्ये जसे बरेच शेतकरी पाचट ठेवायला की त्याने त्यांना नियोजन खरंच आणि आज तुलाही त्यांना अनुभव आला प्रत्यक्ष.
हं. हं.
आणि भविष्याच्या काळामध्ये शेतकरी संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातले किंवा मराठवाड्यातले शेतकरी संपूर्ण हे पाचट ठेवणार आणि तिथपर्यंत आपलं काम तर चालूच आहे क की पाचट ठेवावा शेतकऱ्यांना एक, कारण एक सरच एक आपल्या शेतीसाठी एक सोनं आहे आणि सोनं तुम्ही हे करू नका, कारण हे रासायनिक खतांनी जमिनी आपल्या नापीक व्हायला लागल्या, त्याच्यामुळं तुमच्या शेतीमध्येच सगळं आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे पाचट आता गावाचं काड पण बरेच शेतकरी चेतून देतात, तर मी आज एक व्हिडिओ टाकला होता की गावाचं काड पण चेतून देऊ नका, त्याचं पण एक काय करा.
हां, हां.
हां, पण एवढं आहे की शेतकऱ्याला ज्या शेतकऱ्यांना सरकी करायची त्या शेतकऱ्यांना समजा अडचण येते, कारण मी तिथला मातीतला शेतकरी आहे आणि आपण प्रत्यक्ष ते आऊत आणलेलं आहे, ते उसन लागत आहे ते, त्याच्यामुळं ते सरकी जर ठेवायची असली तुम्हाला ते जमणार नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हां, सोयाबीन जर करायची असली तुम्हाला काही अडचण नाही, कारण सोयाबीनने काय होतं, सोयाबीन पेरल्यानंतर तणनाशक गवत होत नाही लवकर, त्याला काय मेहनत करायचं काम पडत नाही जास्त.
हं, हं. नाही.
एवढं शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे.
बरं. नाही, अ, शेतकरी बंधूंनो, आता आपण अ, सांगितलं की हे राबणारं व्यक्तिमत्व आहे स्वतः शेतामध्ये आणि एक प्रयोग करणारं व्यक्तिमत्व आहे. पाचट व्यवस्थापन अनेक व्हिडिओ त्यांचे फेसबुकला आहेत त्यांच्या पेजवरती आणि न- हे हे, अ, व्यवस्थापन आहे त्यांचं बऱ्याच वर्षापासून आहे, स्वतः राबतात हे अ, उमेशराव. तर अ, आपण अ, आता अशाच अ, प्रयोगशील अ, शेतकरी बांधवांना भेटतो. अ, नक्कीच उमेशरावचा मी मोबाईल नंबर देणार आहे सगळ्यांसाठी. तर तुम्हाला अधिक अ, जर अ, माहिती घेण्यासाठी अ, तुम्ही नक्कीच त्यांना संपर्क साधून अ, माहिती घेऊ शकता. अ, उमेशराव, काय अ, शेतीतील अ, एक अ, वेगळा वेगळा प्रयोग केला तुम्ही, पण भविष्यात काय बरं शेतीमध्ये काय कल्पना, असा प्र- काही प्रयोग करण्याचा, वेगळा प्रयोग करण्याचा विचार आहे का पुढील काळात?
पुढील काळामध्ये म्हणजे की हेच आपला प्रयोग आहे, हेच आपण शेतीमध्ये ठेवलेलं आहे, हेच आपल्या पुढील काळामध्ये आपल्याला हे फायदेशीर राहणार आहे.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे प्रयोग आपल्या पुढील काळात काही करायची गरज नाही. तुम्ही आता जर केलं ते पुढं तुम्हाला काम येणार आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे हे पाचट व्यवस्थापन हे करणं खरंच गरज आहे. कारण जे पानपाचोळा आहे शेती म्हणला, हे चेतून नका देऊ, तुमच्या शेतीमध्ये टाकायचं तेव्हाच खत होतं आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं पुढं आपली जमीन ऑटोमॅटिक एक भुसभुशी जमीन होती. <clears throat> त्याच्यामुळं शेतकरी भावाला एवढी विनंती आहे की तुम्ही पाचट असू, गव्हाचं काडं असू, चेतून देऊ नका, याचंच खत करा, काय होत नाही.
ठीक. अ, धन्यवाद अ, उमेशराव. अ, शेतकरी मित्रांनो, आपण अ, पाठीमागे एक सेंद्रिय शेती अ, अ, करणारा एक व्यक्तिमत्व तुमच्या मी अ, पु घेऊन आलो होतो तुमच्या सगळ्यांसमोर. अ, शिंदखेडे येथील शेतकरी सेंद्रिय शेतीचा तो तो सुद्धा एक प्रयोग अ, नक्की तुम्ही त्या व्हिडिओ बघा आणि उमेशरावसारख्या व्यक्तिमत्वाला अ, पुढील काळासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलच्या शुभेच्छा आहेत. त्यांनी अनेक अ, असे बदल किंवा प्रयोग शेतीमध्ये केले पाहिजे आणि अ, त्यांना एक वेगळ्या शुभेच्छा आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आहेत. अ, तुम्हीसुद्धा त्यांचे हि- त्यांचं फेसबुक पेजवरती उमेश अ, ढेरे नावाने आहे. अ, नक्कीच ते सुद्धा पे पेजला भेट द्या, त्यांचे व्हिडिओ बघा. अ, नक्कीच असं वि- अ, प शेतीतील व्हिडिओ अ, अनेक ते टाकत असतात. एक वेगळे पे प्रेरणा घेणारे व्हिडिओ असतात. तर मी सुद्धा आज अ, एक वेगळी माहिती घेऊन अ, तुमच्यासमोर आलो आहो आ- आलो आहे. अधिक अ, नक्कीच आपण अशा व्यक्तिमत्वाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणणार आहोत. तर अ, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. अ, धन्यवाद उमेशराव.
जय जवान जय किसान.